साकेगाव वांजोळा रस्त्यावरील काम पूर्ण अवस्थेत, वाहनधारकांचे हाल. भुसावळ तालुक्यातील साकेगाव ते वांजोळा हा रस्ता बनवण्याचे काम सुरू होते. मात्र काही दिवसांपासून सदर कामाकडे संबंधित विभागाचे दुर्लक्ष होत आहे. वांजोळा नदी ते साकेगाव रस्त्यावरील काही रस्ता अपूर्ण आहे. त्यामुळे या रस्त्यावर टाकलेली खडी उखडलेली असल्याने वाहनधारकांना वाहन चालवताना कसरत करावी लागत आहे. तरी संबंधित ठेकेदार व अधिकारी यांनी लक्ष देऊन काम पूर्ण करावे अशी मागणी केली वाहनधारकांकडून केली जात आहे. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, Sunasgaon.